स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, नारळाच्या वड्या करताना साखर व खोबरे एकत्र न करता प्रथम कढईत साखर घालून त्यात थोडे पाणी घालून पाक करावा व त्यातच खोबरे घालून परतावे. वड्या खुसखुशीत व पांढऱ्या शुभ्र होतात. नंबर दोन, सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कापडाने पुसून घ्या. नंबर तीन, तंदुरी चिकन करताना छोट्या आकाराचे किंवा कमी वजनाचे चिकन वापरले तर पटकन आणि छान शिजते. नंबर चार, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. नंबर पाच, कांदा आणि टोमॅटो परतवताना आधी कांदा टाकावा, मग टोमॅटो घालावा. नंबर सहा, फ्रीजमध्ये कधीही गरम पदार्थ ठेवू नका, नाहीतर कॉम्प्रेसर दबाव येऊन फ्रीजची क्वालिटी खराब होते. नंबर सात, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. नंबर आठ, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. नंबर नऊ, पेरूचे नियमित सेवन केल्याने पिंपल्स आणि त्वचेशी संबंधित समस्या कमी होतात. तसेच हिवाळ्यात त्वचा हायड्रेट होण्यास मदत होते. नंबर दहा, उलटी थांबत नसेल तर बर्फ चघळल्याने उलटी लगेचच थांबते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.